सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. खूप मोठी अपडेट आलेली आहे. सरकारी योजनेबद्दल मोठी अपडेट आहे. 1500 रुपये आता तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या.
तिथं पात्र अर्ज असतील त्यांच्यासाठीच्या लाभाची जी काही तरतूद शासनाने केलेली आहे त्याची पुढची प्रक्रिया केली जाईल.
यात महत्त्वपूर्ण योजना ठरली ती लाडली बहन योजना आणि ह्या योजनेमध्ये ज्यावेळेस काल GR निघाला, आम्ही तो GR वाचत होतो, त्यामध्ये 2.5 लाख हा अर्थसंकल्प हा महिलांसाठी एक प्रकारे वरदान ठरलेला आहे, कारण सर्वाधिक योजना ज्या आहेत या महिलांसाठी राबवण्यात येणार आहेत आणि अर्थात यामध्ये अनेक लोकप्रिय योजनांचा समावेश आहे. प्रामुख्याने यावरून विरोधक टीका सुद्धा करत आहेत, परंतु या योजनांचा लाभ महिलांना कशा पद्धतीनं मिळणार हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री अदिती तटकरे आहेत, त्यांना विचारणार आहोत. खरं तर ज्या पद्धतीनं विरोधक म्हणतायत की तुमच्याकडे निधी नाहीये, विशेषतः महिलांबाबतच्या ज्या सगळ्या योजना आहेत, एकतर त्या योजना काय काय आहेत, त्या कशा पद्धतीनं तुम्ही त्याची तरतूद करणार आहात आणि त्याचा लाभ महिलांना कसा मिळणार आहे?
पहिली गोष्ट तर माझ्यापेक्षा अनेक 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 वर्ष अधिक अनुभव असणारे सर्व सन्मान्य सदस्य या सभागृहामध्ये आहेत. ज्या वेळेला अर्थसंकल्प मांडला जातो किंवा ज्या वेळेला अर्थसंकल्प तयार केला जातो ते शासनाकडे उपलब्ध असणारी तरतूद, शासनाची कर्ज घेण्याची असणारी मुभा, शासनाची आर्थिक परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती, राज्याची तिजोरी, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच बजेट बनवलं जातं. ते काय असं रँडमली बनवलं जात नसतं. एखादं ज्या वेळेला अर्थ विभाग, अर्थ व नियोजन विभाग ज्या वेळेला बजेट तयार करायला बसत असतं त्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरच ते अर्थसंकल्प तयार केला जात असतो. त्याच्यामुळे ही जी विरोधकांकडून टीका होते की आर्थिक तरतूदच नाही, तर त्यामुळे ज्या वेळेला प्रत्यक्षात ज्याला त्याला जे जे काही आहे ते उत्तर निश्चितपणाने मिळेलच. आमचा विभाग म्हणून निश्चितपणाने हा प्रयत्न राहणार आहे की ज्या योजना महिलांसाठी वेगवेगळ्या विभागांतर्गत, जसं आज महिला व बालविकास विभागाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना असेल, पिंक रिक्षा योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, यांची प्रभावीपणे आणणं ही आमची भूमिका असणार आहे. तसंच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी जाहीर केलेली आहे तिथला संबंधित विभाग हा ती अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न करेल. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने 3 महिन्यापूर्वी त्या खात्याच्या मंत्र्यांनी सन्माननीय चंद्रकांत दादांनी जाहीर केलं होतं की उच्च शिक्षणासाठी ज्या मुलींना आर्थिक परिस्थितीमुळे त्यांच्या शिक्षणामध्ये एक ब्रेक लागत असतो किंवा त्यांना अडचण येत असते त्यांच्यासाठी शासन हे निश्चितपणाने एक योग्य ते पाऊल उचलेल. त्याच्यामुळे त्या उच्च शिक्षणासाठी मुलींच्या योजना असेल, सवलत तर ऑलरेडी 50% हे प्रवासामध्ये ST प्रवासामध्ये दिली गेलेलीच आहे. लेक लाडकी योजना आम्ही अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी अंमलबजावणी करत आहोत. त्याच्यामुळे मला साधारणपणे वाटतं की ज्या योजना काल महिलांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, वारकरी बंधू भगिनींसाठी जाहीर झालेल्या आहेत, तृतीयपंथींसाठी जाहीर झालेल्या आहे, त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राला अधिक पुढे नेण्यासाठी, प्रगतिशील बनवण्यासाठी, गती देण्यासाठीचं हे अर्थसंकल्प निश्चितपणाने आहे.